Akshayy Tritiya म्हणजे वर्षभरात जे साडेतीन मुहूर्त येतात त्या मुहूर्तांपैकी एक मुहूर्त होय. याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता असं म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची जयंती सुद्धा याच दिवशी असते. तसंच भगवान श्रीहरी विष्णूंचा आणखीन एक अवतार नरनारायण यांनी देखील अक्षय तृतीयेलाच अवतार धारण केला होता. मित्रांनो, या दिवशी उपवास केला जातो, दानधर्म केला जातो आणि त्यातून मिळणारं पुण्य हे अक्षय असतं असं मानलं जातं. अक्षय पुण्य अर्थात कधीही न संपणारं. त्याचबरोबर अनेक लोक अक्षय तृतीयेला सोन्याची खरेदी करतात, कारण या दिवशी सोने खरेदी करणं हे खूपच शुभ मानलं जातं. ते सोनं अक्षय टिकतं अशीही मान्यता आहे आणि त्या सोन्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. सोनं खरेदी करणाऱ्याला अनेक लाभ होतात अशी प्राचीन मान्यता आहे. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं जमत नाही हे सुद्धा तितकंच खरं. सोन्याच्या किमती आता आभाळाला भिडल्यात आणि अशा वेळी आपल्याला देखील हे सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्याऐवजी तुम्ही अक्षय तृतीयेला सोन्यासारखीच एक मौल्यवान आणि तितकाच लाभ मिळवून देणारी वस्तू खरेदी करू शकता. कोणती आहे ती वस्तू? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या दिवशी आपण सोन्याऐवजी माता लक्ष्मीच्या पादुका यांची खरेदी करू शकता. माता लक्ष्मीच्या पादुका आपल्याला वेगवेगळ्या धातूंमध्ये उपलब्ध आहेत, जसं की तांब, चांदी, पितळ अशा धातूंमध्ये. त्या धातूमध्ये या पादुका तुम्ही खरेदी करू शकता. एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आपण या पादुकांची खरेदी करावी, ते आणखीन शुभ मानलं जातं. खरेदी करून झाल्यानंतर आपण या पादुकांची स्थापना आपल्या देवघरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी करावी. अक्षय तृतीयेचा हा संपूर्ण दिवसच शुभ मुहूर्त असल्याने त्यासाठी वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाही. अर्थात अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस शुभ आहे. बिना दिक्कत तुम्ही या पादुका खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापनाही तुमच्या देवघरात करू शकता. पण या दिवसापासून त्यांची विधिवत पूजा करणंही तुम्ही चालू करा. नुसत्याच पादुका घेतल्यात आणि देवघरात ठेवल्यात असं मात्र करू नका, कारण या पादुकांसोबत माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरात येणार आहे आणि तुम्हाला धनधान्य आणि ऐश्वर, संपत्ती, वैभवाचा आशीर्वाद देणार आहे. म्हणूनच विधिवत या पादुकांची पूजा होणं सुद्धा आवश्यक आहे. त्या संदर्भातले काही नियम असतील तर तेही जाणून घ्या. अनेकांना अनेक प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो, मात्र लक्ष्मीच्या पादुका खरेदी करणं सगळ्यात शुभदायक आणि लाभदायक मानलं जातं. Akshayy Tritiya या तिथीवरच हयग्रीव अवतार, नरनारायण प्रकटीकरण आणि परशुराम अवतार झाला होता. यावरूनच अक्षय तृतीयेचं महत्त्व लक्षात येतं. या तिथीला विष्णू पूजा, जप, होम हवन, दान ही धर्मकृत्य केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो असं मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातत्याने सुखसमृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेची कृतज्ञतेची भावना ठेवून उपासना केल्यास आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही असं सुद्धा मानलं जातं. श्री विष्णू सहित वैभव लक्ष्मीच्या प्रतिमेचे कृतज्ञतेचा भाव ठेवून भक्तिभावाने पूजन करावे. होम हवन आणि जपजाप्य करण्यात काळ व्यतीत करावा.
कालविभागाचा कोणताही प्रारंभ दिवस भारतीयांना नेहमीच पवित्र वाटतो. म्हणूनच अशा तिथी स्नानादी धर्मकृत्य सांगितली गेली आहेत. या दिवसाचा विधी असा आहे. पवित्र जलात स्नान करून श्रीहरी विष्णूंची पूजा, जप, होम, दान आणि पितृतर्पण करावं. या दिवशी अपिंडक श्राद्ध करावं. जमत नसेल तर निदान तिलतर्पण तरी करावं. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणांना उदक कुंभाचे दान करावे. उदक कुंभालाच सर्वसमावेशक स्तरावरील निर्गुण पात्र असं म्हटलं जातं. उदक कुंभाचे दान करणे म्हणजे स्वतःच्या सर्व प्रकारच्या देहसदृश तसंच कर्मसदृश वासनांच्या स्थूल आणि सूक्ष्म लहरी कुंभातील जलाला पवित्र मानून त्यात विसर्जित करणे आणि अशा प्रकारे स्वतःचा देह आसक्तिविरहित कर्माने शुद्ध करून त्यानंतर उदक कुंभायोगे या सर्व वासना पितर आणि देव यांच्या चरणी ब्राह्मणाला ग्राह्य धरून अर्पण करणे. पितरांच्या चरणी उदक कुंभ दान दिल्याने पितर मानव योनीशी संबंधित असल्याने ते आपल्या स्थूल वासना नष्ट करतात. देवांचा कृपा आशीर्वादही आपल्याला मिळतो, जो आपले सूक्ष्म कर्मातील पाप नष्ट करत असल्याने सूक्ष्म कर्मजन्य वासना देवांच्या चरणी या दानाकरवी अर्पण केल्या जातात. अक्षय तृतीयेला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्य मिळतं. पुष्कळ पुण्य मिळाल्याने जीवाने पूर्वी केलेले पाप न्यून होते आणि त्याचा पुण्यसाठा वाढतो. एखाद्या जीवाचे पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा तर वाढतोच, त्यामुळे जीवाला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. परंतु साधकांना पुण्य मिळवून स्वर्गप्राप्ती करायची नसते, तर त्यांना ईश्वर प्राप्ती करायची असते. त्यामुळे साधकांनी सत्पात्री दान करणं आवश्यक असतं. इथे सत्पात्र दान म्हणजे जिथे अध्यात्म प्रसारासमवेत राष्ट्र आणि धर्म यांच्यासाठी कार्य केलं जातं अशा कार्यात दान करणे. सत्पात्र दान केल्यामुळे दान करणाऱ्याला पुण्य मिळत नाही, तर दानाचे कर्म हे अकर्म कर्म होईल आणि त्यामुळे साधकाची आध्यात्मिक उन्नती होते. आध्यात्मिक उन्नती झाल्यामुळे साधकाला स्वर्गलोक न मिळता ईश्वर प्राप्ती होते. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.